वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे आज जे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे घोषणा केली रिक्षाचालक कल्याणकारी मंडळाची, त्याबद्दल आम्ही सर्व संघटनाचे पदाधिकारी आणि जेही संघटना या संघर्षामध्ये सामील होते आणि या लढ्यामध्ये सामील होते, सर्व संघटनांचं हार्दिक अभिनंदन. आणि माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी रिक्षा चालक आहे असं दाखवून दिले आणि कल्याणकारी मंडळ जे सतरा वर्षापासून प्रलंबित होतं ते आज अ, त्यांनी घोषणा करून जी योजना दाखल केलेली आहे आणि पन्नास कोटीची तरतूद केलेली आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि सर्व संघटनांचे आणि सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे आम्ही महाराष्ट्र शासनाचे आणि तसेच जे आज पन्नास रुपये विलंब आकार दंड आहे ते दंड पण माननीय मुख्यमंत्री साहेबांनी, आपण एक रिक्षाचालक आहे, रिक्षाचालकांची व्यथा काय असती, त्यांची समस्या काय असती हे जाणून ते पन्नास रुपये दंड रद्द करावा अशी विनंती करते. आणि आज जे जल्लोष करण्यात आलेला आहे, जे खुशी मना मनवण्यात आलेली आहे, त्याबद्दल आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद, आभार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.
Vahtuk Sanghatana Sanyukt महासंघाचा हम सब एक है, हम सब एक है.